म्हणून महाराज नजर गेली, एक वाडा दिसला आणि त्या वाड्याकडे गेले महाराज, धाव घेतली. तो शावकाराचा वाडा होता. राम राम घातला, म्हणजे शावकार आम्हाला रात्रभर दोन तीन तास आराम करण्यासाठी जागा द्या म्हणले. म्हणजे या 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 या, त्यांना जेवू घातलं महाराज. दोन बाजा टाकून दिल्या, म्हणले या बाजावर झोपा, इथं तुम्ही आराम करा, तुम्हाला काही लागत असं पाणी वगैरे तर आम्हाला मागा. आणि महाराज शावकार झोपी गेला. हे दोघं झोपले, पण शावकाराला कुठं झोप येते ते सोन्या नाण्याच्या गाड्या पाहिल्याच्या नंतर. शावकार मध्ये रात्री उठला महाराज बारा वाजता आणि आपले जे काही सेवक होते का नाही, महिंदार होते का, त्यांना बोलवलं. म्हणले इकडे अरे, म्हणजे ऐका, तुम्हाला श्रीमंत व्हायचं का? म्हणजे श्रीमंत होण्यासाठीच तर तुमच्या घरी महिने घालायला लागलो <laughs> ऐका नाही बर म्हणले, ऐका म्हणले, तुम्हाला जर रातोरात जर श्रीमंत व्हायचं असेल तर हे दोन म्हणले व्यापारी यांचा काटा काढायचा आणि यांचं जेवढं सोनं नाणं आहे तेवढं आपण वाटून घ्यायचं म्हणले. जमलं म्हणले आता, ऐका नाही महाराज. ठरलं किती वाजता मारायचे? म्हणले बरोबर तीन वाजता याचा काटा काढा, तीन वाजता याचा काटा काढा. महाराज शावकार झोपला, बरोबर तीन वाजले महाराज. ते दोघं येणार की नाही मारेकरी, त्याच्या अगोदर त्या शावकाराचे दोन पोरं आले, शेतामध्ये गेले, ते पाणी घेऊन आले. म्हणले हो उठा, आमच्या बाजूवर काय झोपले, आम्हाला झोपू द्या. तर निघा. पाहिलं महाराज टाइम झाला, म्हणले आता काही चोराची भीती, त्यानं आपल्या गाड्या झोपल्या आणि वाटलं निघले. त्या दोन चोराच्या जागी, त्या शावकाराच्या जागी कोण झोपले? शावकाराचे दोन पोरं त्या सोनाऱ्या जागी महाराज. जसे पोरं झोपले आणि जसे ते महिंदार लोक आले आणि यायला मारलं महाराज. मला सांगा कोणाला मारायचं होतं? हा सोनारायला. आणि मेले कोण? शावकाराचे केले कर्म झाले, त्याची भोगा आले, उपजले मेले ऐसे.